देशी गाय म्हणजे भारत सरकारने, महाराष्ट्र सरकारने राज्यमाताचा दर्जा दिलाय. गायचं गोमूत्रापासून अडुसष्ट प्रकारचा रोग जातात, परंतु ते कॅन्सरचे पेशंट रात्रभर त्यांच्या गोठ्यात झोपायसाठी तीन हजार रुपये फी घेतात. एका गायपासून तीस एकर शेती होती. नमस्कार, मी दादासाहेब वसंतराव देशमुख आणि मला देशी गोपालन करण्याची आवड आहे आणि ह्याचं दूध म्हणजे एक नंबर असतं आणि खिलार गाय म्हणजे चपळ एकदम काटक असती, त्यामुळं छोट्या मुलांना दूध आणि आपल्याला तूप आणि आपल्या शेतीसाठी ह्याचं गोमूत्र शेण स्लरी करतो आम्ही. स्लरीचा टँक आहे आणि बागाला आपल्या स्लरी जाते. माझ्याकडं पिकं द्राक्ष, डाळिंब, ऊस, केळी आणि ह्यांना चारा असतो एक चार पाच एकरावर. आणि हे आमच्याकडं पूर्वीपासून जनावरं होती, परंतु दूध देणाऱ्या गाय नव्हत्या. मुक्त गोठ्याचे फायदे भरपूर आहेत. मुक्त गोठा का निवडला पाहिजे तर अशा मुक्त संचार गोठ्यात गाय फिरतात, चारा खातात, त्यांच्या मनाला वाटेल त्यावेळेस पाणी पितात आणि व्यायाम पण त्यांचा होतो, त्यामुळं रोगराई येत नाही. आणि आपण या गायचं वैशिष्ट्य असं आहे की गोपालकृष्णाने गाय राखलेल्या आहेत. या गायींना जेवढा आपण प्रेम देईल तेवढं त्या गाय देतात. साधं वासावर ओळखतात आपला माणूस कोण आहे, परका कोण आहे. एकदम चपळ देशी गाय म्हणजे आज भारत सरकारने, महाराष्ट्र सरकारने राज्यमाताचा दर्जा दिलाय. कारण का तर गाय आपली नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. गाय पाळायला परवडत नाही, गायला ह्या आशा आहे तसं आहे, पण ह्या गायचं गोमूत्रापासून अडुसष्ट प्रकारचा रोग जातात. आज पुण्याला बघताय तुम्ही, एक जणाचा देशी गायचा गोठा आहे आणि त्यांनी अमेरिकेला सर्व्हिसला होते, त्यांचं नाव काय मला आठवत नाही, परंतु ते कॅन्सरचे पेशंट रात्रभर त्यांच्या गोठ्यात झोपायसाठी तीन हजार रुपये फी घेतात आणि म्हणजे एक तर त्याचा फायदा आहे. आणि मी आता माझं गोमूत्र शेण आमच्या पूर्ण जिल्ह्याच्या बाहेर जातं, पण मी पैसे कोणाचे घेत नाही, तसंच देतो ज्याला लागेल तसं. हा, प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येकाच्या दारात एकतरी गाय असावी. आणि गायचं महत्व म्हणजे ती गाय काय तोट्याची नाही. एका गायपासून तीस एकर शेती होती, ही सुभाष पाळेकरांनी सिद्ध केलेलं आहे. आणि त्याचं जीवामृत आहे, घन जीवामृत आहे, परत दसपर्णी अर्क आहे आणि ह्याच्यापासून कितीतरी फायदा आहेत. आणि ह्या गायच्या शेणात एक ग्रॅम मध्ये दहा हजार जीवाणू असतात एक ग्रॅम मध्ये. आणि एक गाय पा जरी पाळली तरी शेती सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहत नाही. आज धन्यवाद.